कुंभमेळ्याचे वैशिष्ट्य असणाऱ्या नागा साधूंबद्दलची ही माहिती ऐकून थक्क व्हाल. भारतातील सर्वात भक्तीचा मेळावा म्हणून ओळखले जाते ते कुंभमेळ्याला. संपूर्ण भारतामध्ये हरिद्वार, नाशिक, प्रयागराज आणि उज्जैन या चार ठिकाणी हा कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरतो. या कुंभमेळ्याला अनेक शतकांची परंपरा आहे. या मेळाव्याचे महत्त्व, लोकप्रियता, इतिहास सर्वच पाहून युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारीमध्ये प्रयागराजमध्ये हा अभूतपूर्व आणि दैदिप्यमान सोहळा संपन्न होत आहे. या कुंभमेळ्यामध्ये भारतातून, जगभरातून मोठ्या संख्येने साधू संत येतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. या कुंभमेळ्यामध्ये विविध संप्रदायातील साधू येतात. प्रत्येक कुंभमेळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे नागा साधूंचे होणारे दर्शन. या सर्व कुंभमेळ्यांमध्ये नागा साधू देखील येतात. हे नागा साधू प्रत्येक व्यक्तीसाठी एक रहस्यच आहे, कारण कुंभमेळ्यात दिसणारे नागा साधू कुठून येतात, तसेच कुंभमेळा झाल्यानंतर कुठे निघून जातात, ते काय खातात आणि कुठे झोपतात, नागा साधू नक्की कोण लोक आहेत आदी अनेक प्रश्नांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. विवस्त्र राहणे, सर्वांगाला भस्म लावणे, नाचणे, गाणे, डमरू डफली वाजवत शंखनाद करणाऱ्या नागा साधूंचे जीवन म्हणजे एक मोठे रहस्य असते. कुंभमेळ्यात सहभागी होण्यापूर्वी नागा साधू कुठे राहतात, काय खातात आणि कुंभमेळा संपल्यानंतर कुठे निघून जातात याविषयी कोणालाच माहीत नसते. नागा साधूंचे जीवन इतर साधूंपेक्षा अधिक कठीण असते. त्यांचा संबंध शैव परंपरेची स्थापनाने मानला गेला आहे. कुंभमेळ्यात सामील होणारे तेरा आखाड्यांपैकी सर्वात अधिक नागा साधू जुना आखाड्यांतून तयार केले जातात. नागा साधू बनण्याआधी त्यांना अनेक परीक्षेतून जावे लागते. अनेक वर्ष गुरूंची सेवा करावी लागते आणि आपल्या इच्छा त्याग कराव्या लागतात. कुंभमेळ्यात नागा साधू मोठ्या संख्येने सहभागी होतात. कुंभमेळा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तिथे गेल्याशिवाय त्या साधूंची नागा बनण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुंभ आणि नागा साधूंचा लंगोट यांचाही संबंध असतो. केवळ काही आखाड्यांमध्येच नागा असतात. त्यांना कोतवाल आणि बडा कोतवाल अशी पदे देखील मिळतात.
नागा साधू बनण्याची प्रक्रिया. नागा साधू बनण्याची प्रक्रिया कठीण आणि मोठी असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी जवळपास सहा वर्ष लागतात. या दरम्यान साधकाला पाच गुरूंकडून शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश अशा पाच देवांची दीक्षा घ्यावी लागते. भारतात नागा साधूंची संख्या पाच लाखांपेक्षा जास्त आहे. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या तेरा आखाड्यांपैकी केवळ सात आखाडेच नागा साधू तयार करतात. त्यात जुना महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा यांचा समावेश होतो. नागा साधू होण्यास पात्र व्यक्ती आपले सांसारिक जीवन सोडून आध्यात्मिक जीवनात प्रवेश करते. नागा साधू बनल्यानंतर तो साधक स्वतःच स्वतःला पिंडदान करतो. नागा साधू भिक्षेत दिलेले अन्न ग्रहण करतात आणि त्यांना अन्न मिळाले नाही तर ते उपाशी राहतात. नागा साधू सामान्य कपडे घालत नाही. ते त्यांचे शरीर राखेने झाकतात. नागा साधू झोपण्यासाठी पलंगाचा वापर करत नाही. त्यांच्या जीवनात साधेपणाला महत्त्वाचे स्थान आहे. नागा साधू समाजातील सामान्य लोकांपुढे झुकत नाहीत किंवा कोणाची निंदाही करत नाहीत. नागा साधू बनल्यानंतर ते गाव किंवा शहरातील गर्दीचे जीवन सोडून डोंगरावरील जंगलात राहतात. त्यांचे निवासस्थान असे आहे की जेथे कोणी येत नाही. नागा साधूंची कर्मेंद्रिय, कामेंद्रिय नष्ट करणे हाही त्यांच्या संस्कारांचाच एक भाग असतो. नागा साधू हिमालयात कमी तापमानात नग्न असूनही जिवंत राहतात. अनेक दिवस ती उपाशी राहू शकतात. ऊन, पाऊस, थंडीत त्यांना नग्न राहूनच तपस्या करावी लागते. ते आखाड्याच्या आश्रमात किंवा मंदिरात राहतात. काही जण हिमालयातल्या गुहांमध्ये किंवा उंच पर्वतांमध्ये राहतात. तपस्या करून जीवन व्यतीत करतात. आखाड्याच्या आदेशानुसार ते पायी भ्रमंतीही करतात. वेगवेगळ्या स्थानी नागा साधूची दीक्षा घेणाऱ्या साधूंना वेगवेगळे नाव दिले जातात. अलाहाबाद, प्रयागराज येथे दीक्षा घेणाऱ्यांना नागा म्हणतात. हरिद्वार येथे दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा म्हणतात, तर उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा म्हणतात. नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडिया नागा म्हणतात. असे म्हटले जाते की नागा साधूंमध्ये असामान्य शक्ती असते.
ज्या ते कठोर तपश्चर्या करून प्राप्त करतात. या शक्तीचा ते कधीही गैरवापर करत नाही. असे म्हटले जाते की या शक्तीच्या माध्यमातून ते लोकांच्या समस्या सोडवतो. यामुळेच कुंभमध्ये येणारे लोक नागा साधूंना भेट देतात. नागा साधू आपले संपूर्ण आयुष्य जंगलात किंवा डोंगरात घालवतात. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना भूसमाधी देऊन अंत्यसंस्कार केले जातात. नागा साधूंना आधी जलसमाधी दिली जात असे. मात्र नदीचे पाणी प्रदूषित होत असल्याने त्यांना भूसमाधी देण्यात येते. नागा साधूंना सिद्ध योगाच्या आसनात बसून भूसमाधी दिली जाते. महाकुंभाचे धार्मिक महत्त्व. महाकुंभ हिंदू धर्मात सर्वात मोठा आणि पवित्र सणांपैकी एक आहे. हा गंगा, यमुना आणि सरस्वती सारख्या पवित्र नदी संगमात स्नान करण्यासाठी येतात. महाकुंभाची उत्पत्ती पौराणिक कथांशी जोडलेली आहे. असे म्हटले जाते की देवता आणि दानवात अमृत कलशावरून युद्ध झाले होते, तेव्हा अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले. ते थेंब जेथे पडले त्या चार ठिकाणांवर कुंभमेळे भरू लागले. महाकुंभात नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात स्नान केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. यंदाचा कुंभमेळा उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे भरणार आहे.